बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी, ह्याच्यातला आपला तेरावा धडा आज चाललेला आहे. तर तेराव्या धड्याचं नाव आहे कंपॅरिझन्स. कंपॅरिझन्स म्हणजे काय? तुलना. मग कशाची तुलना? एखाद्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या किंवा वस्तूच्या वैशिष्ट्ये असतात काहीतरी. प्रत्येकामध्ये काहीतरी काय असतात? वैशिष्ट्ये असतात, काहीतरी वेगळेपण असतं आणि त्याची तुलना दुसऱ्या गोष्टीतील सारखेपणा याच्याशी जोडणे. एकमेकांशी सारखेपणा असणे, एकमेकांशी सारखेपणा सांगणे म्हणजे कंपॅरिझन करणे. म्हणजे आपण मराठीमध्ये काय काय शब्द वापरतो बघा. सिंहासारखा शूर, शिवाजी महाराजांसारखा शूर. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या प्राण्याचं किंवा वस्तूसारखं त्याच्यातला गुण दाखवणे, त्यांच्यासारखा गुण पडताळणे, दाखवणे, समानता दाखवणे. As free as a bird म्हणजे पक्षासारखा मुक्त. आपण म्हणतो ना, पक्षासारखं मला मुक्त जगावं वाटतं. म्हणजे कुणासारखं तरी त्याच्यातल्या गुणासारखं, गुण असतो ना गुण, तसं तर त्याला म्हणायचं कंपॅरिझन. मग आता हे जास्त स्पष्टीकरण देण्यापेक्षा आपण काय करूया, डायरेक्ट प्रश्न सोडून घेऊया. तर त्याच्यातला क्वेश्चन नंबर वन घ्या. फिफ्टी एट पेज नंबर काढा सगळ्यांनी. फिफ्टी एट. हां, Select the proper word and fill in the blanks. योग्य शब्द निवडून मोकळ्या जागा भरा. ॲज अ कनिंग ॲज अ, हां सांग समर्थ. फॉक्स. मग कशावरनं ठरवलं फॉक्स म्हणून? कनिंग. येस, लबाड आपण म्हणतो ना. फॉक्स जो आहे कोल्हा, कोल्हा कसा असतो? लबाड कोल्हा. आपण गोष्टी पण ऐकल्यात बघा, है की नाही? कोल्ह्याला द्राक्षे आंबट, है ना? तर कोल्ह्यामध्ये लबाडीचा गुण असतो, म्हणून काय म्हटले, कनिंग म्हणजे लबाड. हा शब्द तुमचा पाठ पाहिजे आधी. ॲज कनिंग ॲज. पिकॉक लबाड असतो का? नाही. टायगर नाही. डॉग नाही. मग कोण असतो? फॉक्स सारखा कनिंग म्हणजे त्या प्राण्यासारखा लबाड. म्हणजे तुलना करायची आता कनिंगची. लबाडीची तुलना कोणाशी करणार मग आपण? फॉक्स या प्राण्याशी करणार, कारण त्याच्यामध्ये तो गुण आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. दुसरा क्वेश्चन बघा. ॲज टॉल ॲज. मग आता टॉल कोण आहे हे कळलं पाहिजे आणि टॉलचा अर्थ पण कळला पाहिजे. टॉल म्हणजे काय रे? टॉल आपण काल शिकलो ना, टॉल शॉर्ट आहे की नाही, बुटका उंच, बरोबर का? मग टॉल कोण असतंय? बस आपलं bush, tree, sapling, grass.
उंच कोण आहे आता ह्या चारपैकी? ट्री म्हणजे झाडासारखा उंच. इतरांपेक्षा उंच कोण आहे मग पर्यायात? ट्रीच आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला आहे. ह्याला म्हणायचं तुलना. कुणासारखं तरी, झाडासारखं उंच, कोल्ह्यासारखा लबाड, है ना? हां, खिडकीला खिडकीला. पुढचा क्वेश्चन बघा. Look at the pictures and choose the correct word of comparison. चित्र पहा व पर्यायांतील तुलना दर्शवणारा योग्य शब्द निवडा. मी वाक्य वाचते, सहजी लक्ष दे. वाक्य वाचते मी. As dot dot as a monkey. मग कुणासारखं? मंकीसारखं काय? मंकीमध्ये कुठला गुण आहे हे माहीत पाहिजे. ब्रेव, क्वाईट, ट्रिकी, काल्म. बरोबर का? मंकी ब्रेव असतो का? नाही. मंकी क्वाईट असतो का, एका जागेवर शांत बसणारा? नाही. काल्म असतो का शांत? नाही. ट्रिकी असतो तो. म्हणजे काय करतो? करामती करतो, काहीतरी अशी चाळे करतो. आपण माकड चाळे हा शब्द पण वापरतो बघा मराठीमध्ये, माकड चाळे, बरोबर आहे का? हां, म्हणजे काय तर या चार पर्यायांपैकी ट्रिकी हा शब्द त्या मंकीला लागू होतो. मंकीला कुठला शब्द लागू होतोय? ट्रिकी, करामती. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पुढे बघा. As dot dot as dot dot आणि चित्र दिले. चित्र दिले, बघितलं का? चित्रात कोण आहे रे? <laughs> चुडेल. <laughs> चुडेलला, चुडेल हा हिंदी शब्द झाला. मराठीत काय म्हणतात त्याला? चटकीन, भूत है ना, भूतीन, चटकिनीसारखी जादू है ना. तर मग ॲज चटकीन कशी असते हे चटकिनीचे गुण माहीत पाहिजेत आपल्याला. Beautiful fairy, big wrestler, kind angel, ugly witch. Witch, W W I T C H, witch. Witch म्हणजे काय? म्हणजे डेंजर, अशी भीतीदायक आहे ना. आणि अगली म्हणजे कुरूप, म्हणजे अतिशय घाणेरडी दिसायला, भीतीदायक आहे की नाही? मग हे वरचे तीनही पर्याय त्याला लागू होत नाहीत त्या चित्राला. शेवटचा पर्याय त्या डॉट डॉटमध्ये बसतोय. मग म्हणा, ॲज अगली ॲज which. बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक चारला गोल केलेला आहे. बघा आता, अशा पद्धतीचे प्रश्न ह्याच्यावर आपल्याला विचारले जातात. आता अजून एक सरावासाठी प्रश्न घेऊ आपण. हां, पेज नंबर फिफ्टी नाईन काढा. फिफ्टी नाईनवरचा दुसरा क्वेश्चन, मधले आदले क्वेश्चन घेऊया याच्यातले आता आपण, मधले आदले. दुसरा क्वेश्चन वाचा. As dash dash as a mouse. पर्याय नॉटी, सिम्पल, क्वाईट, स्लो. आता उंदीर कसा असतो? माऊस खोडकर, खोडकर. नॉटी म्हणजे खोडकर असतो, खट्याळ असतो का? सिम्पल असतो, साधा असतो? क्वाईट म्हणजे शांत असतो का? स्लो म्हणजे हळू असतो का? नाही. म्हणजे त्या माऊससारखा नॉटी ही आपण त्याला काय केली? तुलना केली. म्हणून पर्याय क्रमांक नॉटी एक मध्ये आहे, म्हणून एकला गोल केलेला आहे. आता बघा अकरावा प्रश्न बघा, दोन हजार सतराच्या प्रश्नपत्रिकेमध्ये या धड्यावर विचारलेला आहे तुलना, comparison. As slow as, slow हा गुण कुठल्या प्राण्यामध्ये ते बघायचे. बटरफ्लाय, आईस, बी, स्नेल. आता ह्यांचे सगळ्यांचे अर्थ माहीत पाहिजे तुम्हाला. ब्युटिफुल बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. स्लो असतं का फुलपाखरू? नाही. आईस थंड, आईस आईस बर्फ, स्लो असतो का? नाही. बी मधुमा हे आपली मध मधमाशी स्लो असते का? नाही. Snail, S N A I L, snail म्हणजे गोगलगाय. अरे बघितली का गोगलगाय? स्नेल म्हणजे काय? मग ती कशी चालते रे गोगलगाय? हळू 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 हळू, म्हणजेच म्हणजेच कशी? Slow slow slow. आपण म्हणतो काय गोगलगायसारखा चालतोस, म्हणजे उपमा दिली आपण किंवा तुलना केली गोगलगायशी. मी जर म्हणलं कतले एकदम हळूहळू, तर मी काय म्हणणार? कतले काय त्या गोगलगायसारखं येतोस. म्हणजे गोगलगायशी कंपॅरिझन कुणाची केली? कतलेची केली. ह्याला म्हणायचं तुलना. एखाद्या प्राण्याच्या गुणाशी तुलना करणे किंवा एखाद्या वस्तूच्या गुणा गुणाशी आपली तुलना करणे, कंपॅरिझन करणे. आणि त्या धड्यावर असे प्रश्न विचारले जातात. किती जणांना समजलं? तर बघा ह्या धड्यावरचे मार्क जाऊ नयेत तुमचे, पैकीच्या पैकी मार्क पडावेत म्हणून सगळ्यांनी फिफ्टी नाईन काढा, फिफ्टी नाईन, सिक्स्टी या दोन्ही पानावर अधिकचे प्रश्न दिलेले आहेत. घरी जायचंय, प्रश्न वाचायचेत लक्षपूर्वक, पर्याय वाचायचेत सयाजी, पर्याय पण वाचायचे. नुसतं सोडवायचे का गोल रंगवायचेत का? काय करायचे मग?
प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचा, आपल्याला योग्य कुठलं उत्तर वाटतंय ते बघायचं आणि त्या उत्तराचा गोल रंगवायचा आहे. सोडवा, जास्तीत जास्त सराव करा. एखादा प्रश्न जर तुम्हाला अवघड वाटला तर विचारा. ठीक आहे.